नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामीसमर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपण धन्वंतरी पूजन पाहत आहोत. धनत्रयोदशीच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंमध्ये, आवश्यक वस्तूंमध्ये मांडणी कशी करावी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं, कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये. आणि हे करायचं कारणही तसंच आहे. तर मुलगी माझी USला असते, तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी सांगितलेलं आहे. वर्किंग वुमन आहे, एका नामांकित कंपनीमध्ये ती सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करते. तर हे सण समारंभ जेव्हा असतात तर तेव्हा ना इतका वेळ मिळत नाही की आपण ज्या पद्धतीनं करतो. आता मी गृहिणी आहे, मी खूप सागरं संगीत सर्व सणवार साजरे करते, तुम्हाला ते दाखवते देखील, पण मुलींना ना तितकासा वेळ मिळत नाही. मग तिनं मला विचारलं की आई, साध्या पद्धतीनं मांडणी कशी करायला पाहिजे, आवश्यक वस्तू, महत्त्वाच्या वस्तूंमध्ये मांडणी कशी करावी. आणि मलाही ते पटलं. ती म्हणाली, तुम्ही यूट्यूबर्स की नाही खूप दाखवता रांगोळ्या, दिवे, आरास, व आम्हाला वर्किंग वुमनला वेळ कमी असतो, जॉबचं पाहायचं असतं, घरातल्या आणखीन जबाबदाऱ्या आहेत, मग तेवढं करून आम्हाला तितकं करणं होत नाही. ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यामध्ये मांडणी कशी करायची, मलाही पटलं आणि तोच व्हिडिओ आपण आज घेऊन आलेलो आहोत. कारण आपल्याकडे पण बऱ्याच अशा महिला आहेत, वर्किंग वुमन आहेत, किंवा आता आम्ही दाखवण्यासाठी बऱ्याचशा वस्तू ऑनलाईन ऑर्डर करतो, बाजारात जाऊन विकत घेतो, पण सर्वसामान्य लोकांना ह्या सगळ्या वस्तू घेणं शक्य होत नाही, पॉसिबल होत नाही, किंवा घेतल्या तरी त्याची आरास करणं तितकासा वेळ मिळत नाही. कारण सण म्हटलं ना की भरपूर कामं असतात, सर्वांचं पाहायचं असतं. मग त्यामुळे की नाही अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मांडणी आज आपण घेऊन आलेलो आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धनत्रयोदशी म्हणजे ज्याला धनतेरस देखील म्हणतात, या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून या दिवशी आरोग्य, संपत्ती, समृद्धीची पूजा केली जाते. तर आपल्याला हे पूजन संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं आहे. म्हणजे प्रदोष काळ केव्हा 5 पासून 7:30 ते 8पर्यंत, खूप झालं 8पर्यंत करायचं आहे. म्हणजे प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची आहे. तर भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, कुबेर देवांची या दिवशी पूजा केली जाते. तर आपल्याला सुरुवातीला धन्वंतरी महाराजांचा फोटो जो आहे तो काढून चौरंगावरती मांडून घेतलेला आहे. मी नंतर एक कलश स्थापित केलेला आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, एक नाणं, सुपारी घातली, नारळ आणि खाऊची पाने ही 5 लावलेली आहे. तो कलश स्थापित करून घेतला.
नंतर आपण दिवे पण लावून घेतलेले आहेत. तुपाचा दिवा लावून बाजूला ठेवला, तेलाच्या दिवे लावून घेतलेले आहेत आणि सुरुवातीला आपण आचमन करून घेणार आहोत. 3 वेळेस आपण विष्णूची नावे घ्यायची आहेत आणि 3 वेळेसही पाणी आपण ताटामध्ये घालायचं, चौथ्यांदा पाणी आपण विष्णूचं नाव घेऊन पिऊन घ्यायचं आहे. नंतर संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपण सांगायचं आहे स्वतःचं नाव, नंतर आपलं गोत्र, गोत्र माहिती नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि गोत्र म्हटल्यानंतर सांगायचं आहे की मी नाव सांगायचं आणि धन्वंतरी महाराजांचं पूजन करत आहे, धन्वंतरी पूजन करत आहे आणि माझ्याकडून ते पूजन तुम्ही अगदी व्यवस्थित मनोभावे करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे. कोणत्याही पूजनाची सुरुवात आपण गणपतीच्या पूजनाने करतो. गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा करू शकता किंवा तुम्हाला अथर्वशीर्ष करायचं असेल तरीही चालेल. नंतर आपल्याकडे जी महालक्ष्मी माताची मूर्ती असेल तर त्यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा मंत्र म्हणा किंवा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, नवार्णव मंत्र म्हणायचा आहे, जो कोणता म्हणायचा आहे त्यावेळी तुम्ही म्हणू शकता. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची देखील पूजन करू शकता. त्यानंतर 2 जोड पानाची आपल्याला जोडी ठेवायची आहे, त्यावर अक्षता घालून घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला मूर्ती स्थापित करायची आहे, महालक्ष्मी माताची देखील मूर्ती स्थापित करायची आहे. तुमच्याकडे दुर्वा असतील तुम्ही दुर्वा अर्पण करा. गणपती बाप्पांना ज्या प्रिय आहे लाल रंगाचं गुलाबी रंगाचं फूल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला देखील आपण शेवंतीचं फूल अर्पण करणार आहोत जे पांढऱ्या रंगाचं आहे. तुमच्याकडे गुलाबाचं फूल लाल रंगाचं असेल ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर जे आपल्याकडे अलंकार वस्त्र असतील मूर्त्यांसाठी ते देखील तुम्ही घालू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेणार आहोत आणि आपण नंतर सप्तधान्य किंवा 5 धान्याची पूजा करून घेणार आहोत. मग त्यामध्ये येतं डाळी घेऊ शकता तुम्ही, तांदूळ घेऊ शकता, गहू घेऊ शकता, फक्त उडीद सोडून तुम्ही सर्व धान्य घेऊ शकता जे आपल्याकडे अवेलेबल असतात. जे हे धान्य आहे त्या धान्याची आपल्याला पूजा करायची आहे. धनत्रयोदशी म्हणजे धनाची पूजा करणे, त्यामध्ये आपलं आरोग्य देखील खूप महत्त्वाचं आहे, म्हणून आपण धन्वंतरी पूजन करत असतो. आणि धान्य म्हणजे यामुळे आपला उदरनिर्वाह चालतो, म्हणून आपल्याला हे सप्तधान्य 5 धान्य पूजून घ्यायचे. सर्व धान्यांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पुष्प देखील अर्पण करायचे, धूप दीप दाखवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या काही पैसे, अडका ज्याला आपण धन म्हणतो, सोनं, चांदी, तुमच्याकडे कॉईन असतील लक्ष्मीचे किंवा सोन्याच्या वस्तू असतील ते देखील पूजन करायचं आहे. ह्या दिवशी धन्वंतरी पूजन धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला ह्या सर्व गोष्टी देखील पूजायच्या असतात. या दिवशी श्रेय देखील आणली जाते आणि तिचं देखील पूजन केलं जातं. सर्व वस्तूंना आपण हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पुष्प अर्पण केल्यानंतर धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि आपल्याला धन्वंतरी भगवान यांना गूळ आणि धण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही 5 फळं देखील नैवेद्याला ठेवू शकता. तुम्ही जी मिठाई आपल्याकडे बनवली जाते त्याचं देखील नैवेद्य दाखवू शकतात. पण तरीही आपल्याकडे धणे जे असतात त्या धण्याचा आणि गुळाचा मान आहे, त्यामुळे आपल्याला गूळ आणि धणे देखील नैवेद्याला ठेवायचे आहेत, नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि दिवाळी म्हटलं की दिव्यांची आरास आलीच, मग आपण ह्या पणत्या देखील लावून घेणार आहोत. या दिवशी केलं जातं ते यमदीपदान. दीपदानाला खूप महत्त्व आहे धनत्रयोदशीच्या दिवशी आणि त्याचा वेगळा व्हिडिओ आपला येणारच आहे. तर 13 दिवे का करायचे आहेत, यमदीपदान कसं करायचं आहे, त्यानंतर ते करताना कोणता मंत्र म्हणायचा आहे सर्व आपण पाहणारच आहोत. त्यानंतर ही माझ्याकडे रेडीमेड रांगोळी मी ऑनलाईन मागवली होती. ते छोटीशी रांगोळी काढण्यापेक्षा हे मी ठेवलेली आहे समोर, अशी छोटीशी आरास केलेली आहे. त्यानंतर आपण धूपदीप दाखवून घेतलं, सर्व वस्तूंवर आपण हळदी कुंकू अक्षता पुष्प अर्पण करून घेतलं. त्यानंतर आरती करून घ्यायची आहे आणि धन्वंतरीची मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे जो नित्यसेवेमध्ये आहे. पूजन झाल्यानंतर आपल्याला यमदीपदान करायचं असतं, कालभैरव महाराजांची सेवा करायची असती आणि हा दिवा लावायचा असतो. तर त्या दिव्याचं महत्त्व काय आहे, तो दिवा कसा करायचा आहे याचा वेगळा व्हिडिओ आपण चॅनलवर घेऊन येणारच आहोत. तर हे साध्या सोप्या पद्धतीनं आणि उपलब्ध साहित्यामध्ये केलेलं धन्वंतरी पूजन, अगदी साध्या सोप्या वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये सर्व वस्तू अवेलेबल असतात आणि त्यामध्ये आपण हे पूजन करू शकतो. आणि सुंदर असं आपलं पूजन झालेलं आहे. आणि जो पर्पज होता की कमीत कमी साहित्यामध्ये पूजन करायचा तो देखील मला पटला, त्यामुळे मी अगदी कमी साहित्यामध्ये हे पूजन केलेलं आहे. कसं वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि मांडणी कशी वाटली ते देखील कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत शेअर देखील करा. सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं मोठं पुण्य कोणतंच नाही. जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज येत आहेत आणि ते देखील बघत जावा आणि कमेंट करत जावा. चला तर परत अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.